हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Defamation. डेफमेशनचा मराठीत अर्थ बदनामी, चारित्र्यहनन, मानहानी, बेअब्रू किंवा अब्रू नुकसानी होत आहे. डेफमेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company sued the newspaper for defamation. दुसरा वाक्य आहे, He sued the journalist for defamation. तिसरा वाक्य आहे, He is suing for defamation of character. चौथा वाक्य आहे, Is defamation criminally punishable according to law? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.